नमस्कार लाडक्या बहिणींनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण संदर्भात एक नवीन अपडेट आलेली आहे. 12 तारखेपर्यंत पैसे तुमचे लाडक्या बहिणीचे जमा झाले होते, परंतु लाखो महिला होत्या ज्यांना पैसे नव्हते मिळाले. मग 15 मार्चपर्यंत जमा होणार, परंतु आज सोमवार अनेक लाडक्या बहिणीला एक आनंदाची गुड न्यूज आहे, महत्त्वाची खुशखबर आहे की तुमच्या खात्यात आज सुद्धा पैसे जमा झाले. आताचीच न्यूज आहे की लाडक्या बहिणीच्या खात्यात आज जमा झाले 3000 रुपये. ज्या ज्या महिलांना मिळाले नव्हते त्या महिलांच्या खात्यात जमा झालेले आहेत. सर्वांनी एक कमेंट करायची की 8वा आणि 9वा हप्ता तुम्हाला नव्हता जमा झाला, तो आज जमा झाला. किती पैसे आले त्याची सुद्धा कमेंट करायची आहे. कारण पुन्हा एक तुमच्यासाठी एक गुड न्यूज म्हणता येणार नाही, त्याला एक बॅड न्यूज आहे. काय आहे ती पण सांगणार आहे. कारण की काही महिलांना 500 रुपये जमा झालेले आहे, मग त्यांना आता इथून पुढे 1500 येणार नाहीत, 500 रुपये येणार आहेत का हे पण पाहणं गरजेचं आहे. त्यामुळे शेवट पण व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आपला व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, टेलिग्रामचा ग्रुप आहे, सर्वांनी जॉईन करा आणि सर्वांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. बघा काय म्हटलं या व्हिडिओमध्ये, लाडक्या बहिणीसाठी एक महत्त्वाची खुशखबर आहे. 2 दिवसापूर्वी महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी मोठी घोषणा केली होती की फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचे हप्ते जे त्यामुळे एकत्र करून 3000 रुपये देणार असं म्हटलं होतं. विशेष म्हणजे या जे काही जागतिक महिला दिवस होता 8 मार्च, तेव्हा त्यांनी वक्तव्य केलं होतं. त्याच्यानंतर तुमचे 8 तारखेला काही महिलांना पैसे झाले, 7 मार्चला काही महिलांना पैसे जमा झाले, परंतु एका एका महिन्याचे जमा झाले, म्हणजे फेब्रुवारी महिन्यात जमा झाले. त्याच्यानंतर मग 9 मार्चला ज्या महिला आहेत त्यांना मार्च महिन्याचा 9वा हप्ता जमा झाला, मग 10 मार्चला जमा झाला आणि नंतर मग ज्यांना ज्यांना पैसे नव्हते आले त्यांना 15 मार्चपर्यंत पैसे जमा होते असं सांगितलं. काहीला 12 मार्चला मिळाले. आणि आज सुद्धा ज्या महिलांचा टेक्निकल इश्यू असेल, कुठल्याही कारणामुळे पैसे नव्हते आले, त्या महिलांच्या खात्यात आज सकाळी सोमवार पैसे जमा झालेले. 17 तारीख, 17 मार्च. तुम्हाला सुद्धा पैसे आलेत का चेक करायचे, खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे हा. त्यासोबत ज्या ज्या महिलांना अजून सुद्धा परत सांगतोय, आधार सीडिंग ॲक्टिव्ह नसलेल्या खूप महिला आहेत, ग्रामीण भागातल्या महिला आहेत ज्यांना माहिती नाहीये परंतु त्यांना अजूनही हप्ता आलेला नाहीये, त्या ताईने तुमच्या जवळचे जे कोणी असतील, तुमचे नातेवाईक असतील, जे कोणी शिकलेले असतील त्यांना सांगा माझे पैसे आले नाही आहेत. त्यांना फक्त एकच विनंती आहे की आधार सीडिंग त्यांचं करून घ्या. पोस्टामध्ये ऑनलाईन खातं खोला, आधी चेक करा आधार सीडिंग आहे का, नसेल तर करून घ्या, असेल तर गरज नाहीये, शक्यतो तुमचे पैसे आले असतील. खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे, ठीक आहे. चेक करा पैसे आले का आज, कारण आज पुन्हा 3000 महिलांना आले, ही आताचीच माहिती आहे. लवकरच पैसे त्या ठिकाणी जमा झालेले आहेत, ते चेक करून घ्यायचं आहे. आता महिलामध्ये उत्सुकता आहे, पैसे महिलामध्ये मोठी उत्सुकता आहे. अनेक जण विचारत आहेत की माझ्या खात्यात पैसे जमा झाले का, कारण 12 मार्च संपली, 8वा 9वा हप्ता महिलांना पैसे आलेत, पण त्यानंतर परत आले नव्हते. जे पैसे आत्ता आलेले आहेत. आणि गॅसचं सुद्धा रेग्युलर महिला कॉल करतायत, रेग्युलर महिला SMS करताय की मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचे पैसे जमा होत नाहीयेत. ताईंनो, साधारणतः जसं तुम्हाला PM किसान नमो शेतकऱ्याचे पैसे 4 महिन्यातून एकदा येतात, त्याच प्रकारे तुम्हाला गॅसचे पैसे सुद्धा आता एक 4 महिन्यातून एकदाच येणार आहेत. त्याच्यामुळे एका गॅसचे आले असतील किंवा 2 गॅसचे आले असतील तर पुन्हा असं म्हणू नका सर 3 गॅसचे राहिले 2490 रुपये यायचे होते, तर एका गॅसचे सगळ्याचे पैसे येतील. 3 महिना किंवा 4 महिन्याच्या फरकाने हे पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ सगळ्यांना नक्की शेअर करा. ठीक आहे, थांबतो.